शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांना एअर इंडियाने ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेलं आहे असं कळतंय, कारण आज जो प्रकार घडलेला आहे त्यानंतर एअर इंडियाने पावलं उचललेली आहेत. रवी गायकवाडांना एअर इंडियाने काळ्या यादीत टाकलेलं आहे. प्रशांत कदम आपल्याबरोबर आहे. प्रशांत, काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकरणावरती एअर इंडियाचं?
प्राजक्ता, खरं तर या घटनेनंतर दोन्ही बाजूंनी एकमेकांच्या विरोधात तक्रारी देण्यात आलेल्या आहेत. जसं की ते जे एअर इंडियाचे कर्मचारी आहेत सुकुमार यांनी एअर इंडियाकडे अपील केलेली होती की या प्रकरणामध्ये एअर इंडियानं तक्रार दाखल करावी. त्याच्यानंतर एअर इंडियानं तक्रार दाखल केलेली आहे. दोन कंपनी रजिस्टर करण्यात आलेल्या आहेत, एक तर मारहाणीची आणि दुसरी जबरदस्तीनं प्लेन जे आहे ते रोखून धरल्याची. आणि त्याच्याशिवाय एअर इंडियानं आपल्या लिस्टमध्ये म्हणजे खासदार रवी गायकवाड जे आहेत त्यांना ब्लॅकलिस्ट केल्याचं देखील कळत आहे. तर दुसरीकडे खासदार रवींद्र गायकवाड यांनी लोकसभा अध्यक्षांच्याकडे देखील तक्रार केली आहे आणि जे केंद्रीय नागरी वाहतूक मंत्री आहेत गजपती राजू त्यांना देखील एक पत्र लिहिलेलं आहे. आणि एअर इंडियाचे हे जे गैरसोयीचे प्रकार आहेत ते याच्या आधी देखील अनेकदा झालेले आहेत आणि त्यामुळे लोकांना त्रास होतोय अशा पद्धतीचं पत्र त्यांनी लोकसभा अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्र्यांना दिलेलं आहे. त्यामुळे दोन्ही बाजूने हे प्रकरण जे आहे ते आता तापताना दिसत आहे.
प्रशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.